Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान recipe बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपली ही पुदिनाची चटणी आणि इन्स्टंट रवा इडली बेंगलोरची स्टाईल इतकी मस्त झालेली आहे. अगदी बनवायला पण अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे. चला तर मग बघूया आपण ही इडली कशी बनवायची आहे ते. आज आपण रवा इडली बनवणार आहोत. अगदी इन्स्टंट आहे, अगदी दहा मिनिटांमध्ये आपली ही इडली बनवू शकतो आपण. हे बेंगलोरमध्ये जशी बनवतात अगदी त्याच टाईपमध्ये आहे. खूप स्वादिष्ट लागते, अगदी बनवून बघा. त्याच्यासाठी मी एक कप हा बारीक रवा घेतलेला आहे. जेवढा रवा घेतलेला आहे तेवढंच आपण दही घेतलेलं आहे. हे फ्रेश दही आहे. त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. मिक्स करून आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं असं बाजूला झाकून ठेवायचं आहे. हे चांगलं मिक्स करूया. मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. लागेल तसं आपण पाणी घालूया. खूप आपल्याला पातळ पण करायचं नाही आहे किंवा खूप असं घट्ट पण आपल्याला मिश्रण बनवायचं नाही आहे. मिक्स करूया. अजून थोडंसं मी पाणी घेतलेलं आहे. मिक्स करूया. साधारणपणे आपल्याला अर्धा कप पाणी लागलेलंच आहे. आता हे आपण झाकून पंधरा मिनटं बाजूला ठेवूया. एक पॅन आपण गरम करायला ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक टीस्पून साजूक तूप घालूया. तूप थोडं मेल्ट होऊ दे. तूप आपलं गरम झालेलं आहे. एक टीस्पून आपण मोहरी घालूया. त्यानंतर एक टीस्पून आपण चना डाळ आणि अर्धा टीस्पून उडीद डाळ घालणार आहोत. हे आपण थोडं फ्राय करून घेऊया. ही इडली खूप अगदी छान सॉफ्ट अगदी अशी होते आणि खूप स्वादिष्ट लागते. बनवायला पण अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे. मुलांना सुद्धा डब्यामध्ये द्यायला किंवा नाश्त्यासाठी ही अशी छान इडली बनवता येईल. थोडंसं आपण हे फ्राय करून घेऊया डाळ. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण सहा सात काजू आहेत ते तुकडे करून घेतलेले आहेत. काजू पण आपण थोडेसे फ्राय करून घेऊया. एक हिरवी मिरची आहे ती बारीक चिरून घेतलेली आहे. थोडंसं आलं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे.
काजू घातल्यानंतर आपली ही इडली खूप अगदी छान लागते. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालूया. आता ह्या स्टेजला आपण विस्तव बंद करायचा आहे आणि हे थोडंसं फ्राय करून घेऊया. कोथिंबीरीने रंग पण छान येतो आणि टेस्ट पण चांगली येते अगदी. आता हे थोडं थंड होऊ दे. थोडासा आपण कढीपत्ता घालूया, तो पण मिक्स करूया. थोडासा तो पण गरम होईल. आता हे थंड होऊ दे. पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण जे आपण फ्राय करून घेतलेलं आहे डाळी वगैरे ते घालायचं आहे. तर हे घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. इडली स्टँडला आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा टीस्पूनला कमी बेकिंग सोडा घालायचा आहे. जर आपल्याकडे बेकिंग पावडर असेल तर ते वापरू शकता किंवा जर इनो असेल तर ते वापरू शकता. ते ॲक्टिवेट करण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. खूप आपण त्याला फेटत बसायचं नाही आहे, ते थोडंसं फ्लफी झालं की मग आपण इडली स्टँडमध्ये घालायचं आहे. आपण बघू शकता कसं हे अगदी छान असं आता थोडंसं फुललेलं आहे. आता इडली स्टँडमध्ये घालूया.
इडली स्टँडमध्ये आपण ठेवलेलं आहे. आता झाकण लावूया. आता आपण बारा ते पंधरा मिनटं ह्याला स्टीम द्यायचं आहे. पुदिन्याची चटणी करूया. त्याच्यासाठी मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक मोठी हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर धुवून चिरून घेतलेली आहे, थोडी पुदिन्याची पानं घेतलेली आहे आणि फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. आता हे सर्व मिक्सर जारमध्ये घेऊया. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया आणि थोडंसं लिंबू आणि पाणी घालूया. लिंबू रस आणि पाणी हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे ब्लेंड करून घेऊया. चटणी आपण काढून घेतलेली आहे. आता ह्याला फोडणी देऊया. फोडणीसाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. थोडीशी आपण मोहरी घालूया, थोडंसं हिंग घालूया, कढीपत्ता आणि लाल मिरची. आता ही फोडणी आपण चटणीवरती घालायची आहे. चटणी ही वरती ही फोडणी घालूया. वाव, काय मस्त आपली ही चटणी झालेली आहे. आता सर्व करूया. पंधरा मिनटं झालेली आहे. विस्तव बंद करूया आणि इडली काढून घेऊया. वाव, हे बघा किती छान फुललेली आहे. आता ही थंड होऊ दे. इडली थोडी थंड होऊ दे. आपले इन्स्टंट रवा इडली आणि पुदिन्याची चटणी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.